जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक मुंबई महामार्गावरील नियोजन शून्य कारभारामुळे सर्वसामान्यांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. यातच रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे अपघात वाढतच असले तरी मात्र टोल वसुली काही थांबत नाहीये. मुंबई NH 3 महामार्गावर असलेल्या या ढिसाळ कारभाराचे वाभाडे काढण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना नाशिक मुंबई रस्त्याचा प्रतिकात्मक रूप म्हणून ठिगळं लावलेली गोधडी भेट देण्यात आली. दरम्यान यावर लवकरात लवकर गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण उपाययोजना केल्या नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरेल असा इशारा यावेळी देण्यात आला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नाशिक येथे नाशिक ते मुंबई जो महामार्ग आहे तिथे 3 ठिकाणी टोल वसुली केली जाते न चुकता, परंतु त्या रस्त्याची अवस्था आज इतकी भयानक झालेली आहे का जो रस्ता चांगला असताना 2 तास लागायचे मुंबईला पोहोचायला, आता त्या रस्त्याहून कमीत कमी 5 ते 7 तास लागतात. हे चित्र भयानक आहे. म्हणजे जनतेचं अक्षरशः रक्त पिण्याचं काम ही नॅशनल हायवे अथॉरिटी करत आहे. याच्याकडे कॉन्ट्रॅक्टर लक्ष देत नाही, अधिकारी लक्ष देत नाही. यांना माहीत असतं पावसाळा येणार आहे, त्यावेळेस हे खड्ड्याची रिपेअर डागडुजी करत नाही. आता पाऊस आलाय, आता डांबर टाकून तर डांबर चिटकणार नाही, पकडणार नाही, कोल्ड मिक्स करणार, हे करणार, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणजे यांना पाऊस पूर्णपणे थांबला पाहिजे, ऊन पडलं पाहिजे, तेव्हा ते त्याची डागडुजी होईल. म्हणजे हा प्रकार अतिशय भ्रष्टाचाराचा असून याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर, जे काय अधिकारी गुंतलेले आहे त्याच्यावर कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर जनतेच्या सुविधा होऊन त्यांना महामार्ग हा सुरळीत करून द्यावा का, जेणेकरून.
नमस्कार, आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहोत आणि आम्ही आता हायवे ऑफिसजवळ आलेलो आहे. तो संपूर्ण हायवे जो असतो तर त्या हायवेवर जागोजागी खड्डे पडलेले आहे, नागरिकांचे हाल होत आहे. या नागरिकांचे हाल बघून अनेक नागरिकांच्या तक्रारी आमच्या राजगड कार्यालयावर आल्या, आमच्या पदाधिकाऱ्यांनी आला. त्याच्यामुळे आम्हाला शेवटी इथं ऑफिसवर साहेबांना जाब विचारायला यावं लागलं. त्याकरिता आम्ही जाब विचारण्यासाठी आम्ही एक प्रतिकात्मक एक गोधडी म्हणून साहेबांना साहेबांना एक हे दिलेली का गोजरीचे जसे तिकडे तिकडे असतात तशा प्रकारचा तुमचा रोड झालेला आहे, तो रोड आता तरी दुरुस्त करा, सर्व संपूर्ण सगळे खड्डे तुम्ही व्यवस्थित भरा असं आम्ही हे केलेलं आहे. नाही तर खड्डे टोल माफ करा आणि अन्यथा आता हे प्रतिकारात्मक आहे. त्यावेळेस जेव्हा आमची येतील त्या टायमाला हजारो पदाधिकारी इथे येऊन वेगळ्या प्रकारचं आंदोलन याला सामोरं तुम्हाला जावं लागेल, याचा विचार करून कुठेतरी नागरिकांना न्याय द्यावा.
दरम्यान या आंदोलनाला मनसेचे उपजिल्हाध्यक्ष मनोज घोडगे, महानगर संघटक विजय आहिरे, शहर सरचिटणीस निखिल सरपोतदार, जिल्हा संघटक अमित गांगुर्डे, शहर सरचिटणीस मिलिंद कांबळे, नितीन धनापुने, साहेबराव खरुजल, धीरज भोसले, किरण क्षीरसागर, रोहन जगताप, बबलू ठाकूर आदी मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nashik.